नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ INDIA TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
एकंदरीत प्रचाराची पातळी फारच खाली गेली आणि खाली गेले म्हणजे आता उमेदवाराच्या पातळीवर, त्याच्या प्रचारकाच्या पातळीवर समजू शकतो, पण आज पंतप्रधानांनी जी पातळी खाली नेली ते आश्चर्यकारक. प्रचंड मोठी वैयक्तिक टीका, कुठल्याही लोकांच्या मुद्द्यावर चर्चा नाही, भाजपच्या जाहीरनाम्यावर चर्चा नाही, आमच्या जाहीरनाम्याच्या मुद्द्यावर चर्चा नाही, पण नवीनच काहीतरी कुठले जे नसलेले मुद्दे आमच्या जाहीरनाम्यात आहे, आम्ही असं करणार आहे म्हणून जाहीरनाम्यात पण असं म्हटलं हे करणार आहे काँग्रेस, तुम्हाला काही स्वप्न पडले का? आणि काय भटकती आत्मा वगैरे काय पवारसाहेबांना म्हटले, त्यामुळं त्यांना बारामतीमध्ये विरोधी पक्षाला मोदींच्या फोटोचे पोस्टर काढावे लागले. इतक्या लोकांच्या मध्ये राग आहे. आता प्रश्न असा आहे की मोदींना एका बाजूला चारशे पार म्हणतात, प्रचंड बहुमतानं सरकार येणार आहे, मग तुम्ही विरोधी पक्षाच्या जाहीरनाम्याची कशाला चर्चा करा, तुम्ही तुमच्या जाहीरनाम्याची चर्चा करा ना. पण या घसरलेल्या पातळीचा आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा विचार म्हणजेच मोदींना कळून चुकलेलं आहे की त्यांचं सरकार काय आता येत नाही. म्हणून इतक्या सभा पूर्वी कधीही कुठल्याही पंतप्रधानांनी घेतल्या नव्हत्या, अगदी जवाहरलाल नेहरूपासून. पंतप्रधान सर्वसाधारणपणे दिल्लीच्या बाहेर कधी मुक्काम करत नाहीत भारतात, पण नागपूरला मुक्काम, पुण्याला मुक्काम. आणि दुसरं काय झालंय की एकतर प्रचाराची पातळी घसरली मी सांगितलं, पण मोठ्या नेत्यांच्या मोठ्या सभा याला याच्याबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्या कालबाह्य झाल्यात का? कारण पाचशे ते सातशे रुपये देऊन माणसं आणायची, त्यांना नाश्त्या पाण्याची सोय करायची, गर्दी दाखवायची, फोटो घ्यायचा, त्या एकाही माणसाला काही इंटरेस्ट नव्हतो मिटिंगमध्ये. आणि मोदींच्या प्रत्येक सभेमध्ये काही ठिकाणी तर अमरावतीचे व्हिडिओ देखील व्हायरल झालेत, कराडचे व्हिडिओ पण दाखवले नाहीत, पुन्हा त्रास होईल म्हणून. पण कॉन्ट्रॅक्टरनं सातशे उचलले, तुम्हाला तीनशे दिले, हे कुठेतरी मूलभूत विचार करायची गरज आहे. इतका प्रचंड खर्च करायचा आणि त्याचा काही उपयोग होतो का?
एक अर्धा मिनिट कुठेतरी टी व्हीवर आलं तर आलं, बहुतेक मोकळ्या खुर्च्या दाखवल्या जातात. सभेत काय बोलले, काय विचार मांडले ते कोणी दाखवत नाही. त्यामुळे मला वाटतं या मोठ्या सभा, आता ह्या ही तर निवडणूक संपेल, पण पुढं अशा मोठ्या सभा घ्यायच्या का टाउन हॉल मीटिंग्स पाश्चिमात्य देशामध्ये हॉलमध्ये चौकांमध्ये मिटिंग घेऊन प्रश्नोत्तर होतात, तशी करायची आज गरज आलेली विचार केला पाहिजे. कारण ह्या मोठ्या सभा फक्त फोटो ऑपॉर्च्युनिटी आहेत, मोकळ्या खुर्च्याचे किंवा भरलेल्या खुर्च्याचे काही त्याला अर्थ नाही. या निवडणुकीमध्ये विशेषतः आपल्या मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशी बऱ्याच सभा झाल्या. आमची सभा झाली, सातारला पवारसाहेब आले होते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची सभा झाल्या, बरीच आश्वासन दिली गेली सातारा लोकसभामध्ये. राज्यसभा देतो, मंत्रिपद देतो, कारखान्याचं कर्ज देतो, काय काय दिले आश्वासन, पण त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण राज्यसभा देतो कधी जर उमेदवार विरोधी निवडून आला तर ती राज्यसभेची जागा मोकळी होईल. तर लोकसभेला उमेदवारी करण्यापूर्वी राजीनामा दिला होता, पण राज्यसभेला दिला नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर निवडायची निवडून यायची खात्री असेल तर राज्यसभेचा राजीनामा देऊन टाकला असता, तो दिलेला नाही. तर मला असं वाटतं की जेव्हा निकाल लागेल तो बराच अनपेक्षित निकाल लागेल. महाविकास आघाडीच्या बाजूनी आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात एक सुप्त लाट आहे, ती सुप्त लाट आता उघड व्हायला लागलेली आहे, जसे जसे टप्पे वाढतील तसे. त्यामुळे तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल अशा प्रकारचा निकाल लागेल असे आमचे इंटरनल असेसमेंट आहे. आणि परवा दिवशी पुण्याला होतो, जिथं आमची तीन तास बैठक झाली पुण्याच्या आयोजनाबद्दल आणि एकंदरीत राज्याबद्दल. तिथं चेनिथला आले होते आमचे प्रभारी. खूपच चांगला निकाल लागेल. काल पवारसाहेबांची चर्चा करताना ज्या आम्ही अपेक्षित धरलेल्या नाही त्या जागा देखील असेल असं त्यांनी मत मांडलं. आता हा निकाल तरी येईल, पण त्यानंतर जेव्हा अंतिम निकाल लागेल, मला असं वाटतं की आत्ता अस्तित्वात असलेल्या सहा पक्षापैकी किमान दोन पक्ष तरी संपुष्टात येतील. किमान दोन, कुठले मी सांगणार नाही, पण किमान दोन पक्ष तरी कुठेतरी विलीन होतील, परत जातील, काय येतील. त्यामुळे राजकारणामध्ये विधानसभेच्या पूर्वी बऱ्याचशा घडामोडी घडतील. मी एक सुप्त लाट आहे म्हटलं, विरोधी पक्षाकडून प्रचार झाला की आमच्याकडे मोदी आहेत, तुम्हारे पास कोण है. तर मला नम्रपणे सांगायचं की एकोणीसशे सत्याहत्तर सारखी निवडणूक आहे, एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीनंतर इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये सगळे विरोधी पक्ष आले, आमच्या विरोधामध्ये आले. कोणीही पंतप्रधान पदाचा चेहरा इथं नव्हता. जयप्रकाश नारायणांनी विनंती केली की तुम्ही आत्ताच भांडू नका आणि आत्ताच तुम्ही हा निर्णय घेऊ नका. तसं लोकांनी ऐकलं. विरोधी पक्षामध्ये दिग्गज नेते होते, त्यांनी कोणालाही प्रोजेक्ट केलं. एका बाजूला इंदिराजी होत्या, दुसरी विरोधामध्ये कोणी नव्हतं. आणि लोकांनी निर्णय दिला, काँग्रेस पक्षाचा पराभव केला आणि इंदिराजींचा स्वतः देखील पराभव केला. आणि त्यामुळे आता हमारे पास तो मोदी है, तुम्हारे पास कौन है, किंवा दोन व्यक्तींची निवडणूक लावायचा प्रयत्न जो चालला आहे, जे अमेरिकन राष्ट्रपती पदाची निवडणूक होती त्याप्रमाणे, तर ते काही झालेलं नाही आणि होऊ देणार नाही. आमचा विजय झाल्यानंतर आमचे निवडून आलेले लोकसभेचे खासदार संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये बसतील, तिथं संगनमताने चर्चेतून निर्णय होईल आणि कोणतरी मग एक नेता निवडला जाईल, तो पंतप्रधान म्हणून काम करेल. एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत उपस्थित केला की प्रचारामध्ये भाजपकडून मोदी की गॅरंटी हा शब्दप्रयोग वापरला गेला. आत्तापर्यंतच्या एकाही निवडणुकीमध्ये कुणी व्यक्तींनी माझी गॅरंटी किंवा मी हे करतो असं कोणी म्हटलं नव्हतं. विधानसभा लोकसभा म्हणतो की मी निवडून आलो तुमचं हे काम करेन ते करेन, पण राष्ट्रीय निवडणुकीला जो प्रमुख नेता असतो तो मी करीन असं कधी म्हणत नाही. नेहरू की गॅरंटी, इंदिराजी की गॅरंटी, राजीव गांधी की गॅरंटी, अटल बिहारी वाजपेयी की गॅरंटी, चंद्रशेखर की गॅरंटी असं कधी ऐकलं नाही. इथं जाणून बुजून मोदी की गॅरंटी, भाजपची नाही. त्यामुळं उद्याच न चुकून काही आघाडी करून जर भाजपने सरकार स्थापन केलं आणि दुसरा कोणतरी प्रधानमंत्री झाला तर नाही, मी झालो तरच. हा व्यक्तिस्तोम वाजवायचा प्रकार आहे. ही व्यक्तिगत हुकुमशाहीकडे जाणारी वाटचाल आहे. या प्रत्येक त्यांच्या ॲक्शनहून ही मानसिकता दिसते. कोविड सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो, खताच्या पोतावर मोदींचा फोटो, पेट्रोल पंपवर मोदीचा फोटो. त्यांना इतकी असुरक्षित का वाटली? तर लोकांच्या पुढं आपला फोटो गेला तर लोक आपल्याला विसरतील. त्यामुळं ही असुरक्षितता नाही आहे. तर पुढं मागं एकच नेता. हिटलरमध्ये जर्म हिटलरच्या जर्मनीमध्ये एक घोषवाक्य होतं त्यांचं, त्यांच्या भाषेतलं, Ein Volk, ein Reich, ein Führer, German भाषेमधलं आहे. हे भाषांतर करणं म्हणजे एक लोक किंवा एक राष्ट्र, एक सरकार, त्याचं राईक त्याला म्हणतात, आणि एक नेता, एक फ्युरर. मोदींचं one nation one poll one tax वगैरे हे वन वन करायचं चाललंय, ते हिटलरच्या जर्मनीमधून घेतलेलं आहे. पुन्हा सांगतो जर्मनीमधलं घोषवाक्य, Ein Volk, ein Reich, ein Führer. हेच मोदींचं चाललंय, पण आता हे यशस्वी होणार नाही, कारण लोकांना ते कळलंय मोदी की गॅरंटी वगैरे. आणि म्हणून ही लढाई पाच मुद्द्यावर आम्ही लढली. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांच्या आत्महत्या, भ्रष्टाचार आणि संविधान बचाव, हे पाच मुद्दे. याचा जर थोडं विश्लेषण करायचं झालं तर मोदींच्या चुकीच्या पद्धतीनं अर्थव्यवस्था हाताळल्यामुळं, चुकीचे निर्णय घेतल्यामुळं अर्थव्यवस्थेचा विकास दर जो मनमोहन सिंग, शरद पवार या सरकारमध्ये जो दहा वर्षात होता दोन हजार चार ते चौदा, तो विकास दर मंदावलेला आहे मोदींच्या काळात. इकॉनॉमी हॅज स्लोड डाऊन मोदींच्या दहा वर्षामध्ये. म्हणून आम्ही म्हणतो की जर मनमोहन सिंग सरकारच्या गतीनंच अर्थव्यवस्थेचा गेल्या दहा वर्षामध्ये पण विकास झाला असता तर भारताची अर्थव्यवस्था आज पाचव्या नंबरवर नाही तर तिसऱ्या नंबरवर असते. म्हणूनच बेरोजगारी, म्हणूनच महागाई, कारण सरकार चालवायला पैसे नाहीत, सरकारी नोकरांचे पगार द्यायला पैसे नाहीत, पेन्शनला पैसे नाहीत, भरमसाठ कर्ज काढून ठेवले, पंचावन्न लाख कोटीचं कर्ज दोनशे लाख कोटीवर नेले, तरी पण अडचणी आहेत. भरमसाठ कर लावले, नुसत्या डिझेल पेट्रोल गॅसवरच्या करातून बत्तीस लाख कोटी रुपये मोदींनी दहा वर्षात गोळा केले. जीएसटी लावली आहे गरीब माणसांच्यावर, भयंकर आक्रोश आहे शेतकऱ्यांच्यामध्ये. लाख रुपयाचं कर्ज जर खेत खत घेतलं तर अठरा हजार जीएसटी लागते. मोदी पाचशे रुपये महिना, सतरा रुपये रोज देतो, दहा हजार रुपये वर्षाला. त्यामुळे लोकांना आता एक कळून चुकले, नोटबंदी, जीएसटी, अचानक केलेलं लॉकडाऊन, शेतकऱ्यांचे कायदे यामुळं अर्थव्यवस्था विस्कटलेली आहे, स्लो डाऊन झालेली आहे आणि मोदींना त्यांच्यावर नियंत्रण ठेवता येत नाही. प्रचंड मोठी महागाई आहे, बेरोजगारी आहे, पंचेचाळीस वर्षात बेरोजगारीचा दर सर्वात जास्त आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये बेरोजगार आणि महागाईमुळे त्रस्त झालेल्या गृहिणी आणि कुटुंब प्रमुख हे या मोदींना माफ करणार नाही.
शेतकऱ्यांच्या बद्दल सांगायचं झालं तर ते तीन शेती कायदे मोदी मोदींनी अचानक आणले. सगळा अन्नधान्याचा व्यापार हा एक दोन उद्योगपतींना देण्याकरता शेती व्यापाराचं आधुनिकीकरण करण्याच्या नावाखाली ते कायदे केले, त्याला शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला. जगाच्या इतिहासामध्ये वर्षभर चालणारं मोठं आंदोलन झालं, सातशे लोकांनी बलिदान दिलं आणि शेवटी नरेंद्र मोदींना माघार घ्यावी लागली, कायदे परत घ्यावे लागले. अक्षरशः देशातील शेतकऱ्यांनी मोदींचं नाक मातीत घासलं आणि म्हणून अपमानित झालेले मोदी आता शेतकऱ्यांच्यावर सूड घेत आहेत. शेतकऱ्यांच्यावर मोदी सूड घेत आहेत. जरा शेतीच्या किमती, शेती मालाच्या किमती वर जायला लागल्या की मोदी निर्यात बंदी, जरा किमती वर जायला लागली की आयात. गेल्या आठवड्यामध्ये खाद्यतेलाचे एक लक्ष तेहतीस हजार कोटीचं खाद्यतेल आयात केलं मोदींनी, सोयाबीनचे दर पाडले. कापसाचे दर दहा वर्षापूर्वी तेवढेच आहेत, लागवड खर्च कुठल्या कुठे गेलेला आहे. गव्हावर निर्यात बंदी, तांदळावर निर्यात बंदी, साखरेवर निर्यात बंदी. कांद्याचं बोलायचं झालं तर चाळीस रुपये किलोचा कांदा मोदींनी अचानक निर्यात बंदी केल्यामुळे सहा रुपये आला. काल निर्णय घेतलाय की कांद्याची निर्यात बंदी उठवली आहे म्हणून. आम्ही विरोधकांनी खूप टीका केली म्हणून उठवली, पण त्यामध्ये किमान निर्यात मूल्य लावलंय, मिनिमम एक्सपोर्ट प्राइस, आणि चाळीस टक्के सरकारने निर्यात कर लावलाय. ते चाळीस टक्के शेतकऱ्याला मिळाले असतं काय बिघडलं असतं? सरकार शेतकऱ्यांकडून काय घेतोय म्हणून शेतकरी तुम्हाला सोडणार नाही. महागाईमुळं, डिझेल पेट्रोलमुळं सगळंच काही महाग होतं, म्हणून बेरोजगार युवक, महागाईमुळे त्रस्त झालेल्या महिलांच्या बरोबर शेतकरी देखील सरकारला घरला पाठवणार आहे. आणि भ्रष्टाचार तर आपण बघतोय. आज भ्रष्टाचारानं निवडणूक रोख्याचा विषय पुढे आला. सुप्रीम कोर्टाला त्यामध्ये हस्तक्षेप करून निवडणूक रोख्याची सगळी कल्पना ही बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य सांगितलं. ती योजना बंद केली आणि सांगितलं की सगळी माहिती द्या, कुठल्या कंपनीनं कुठल्या पक्षाला किती पैसे कधी दिले. टाळाटाळ झाली, स्टेट बँकेनं नाही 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 केलं, पण सुप्रीम कोर्टात दट्ट्या लागल्यावर सगळी माहिती बाहेर आली. त्यातून भ्रष्टाचाराचा एक पॅटर्न पुढे आलेला आहे. याची आम्ही सत्तेत आल्यावर याची एस आय टीने चौकशी करू. एका बाजूला देणगी दिली की लगेच दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठं कॉन्ट्रॅक्ट, चंदा दो धंदा लो. एका बाजूला रेट टाकायची, E D, C B I, income tax आणि आठवड्याभरानं त्या माणसानं पैसे दिले की रेट बंद. अरविंद केजरीवाल यांचं नाव घेण्याकरता अरविंद फार्मा नावाच्या लोकांना, रेड्डी लोकांना असेच धाडी टाकून त्यांचं नाव घ्यायला लावलं. अरविंद केजरीवाल तुरुंगात टाकले. काल संजय सिंग आले होते तर त्यांना तुरुंगात टाकलं होतं. सिसोदिया अजून तुरुंगात आहे.
त्यामुळं जगाच्या पाठीवर सरकार सोडून केलेला एवढा मोठा स्कॅम कुठं झाला नसेल असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं, ते आम्ही चौकशी करणार. पण एका बाजूला आर्थिक भ्रष्टाचार आणि दुसऱ्या बाजूला नैतिक भ्रष्टाचार, राजनैतिक भ्रष्टाचार कुठून आलेले प्रकार पाडायचे. त्यामध्ये मग साम दाम दंड भेद, पन्नास खोके एकदम ओके, किंवा काही जणांना राज्यसभेची तिकीट द्यायची, कोणाला खासदार करायचं, कोणाला पद द्यायचं, काहींना ईडी सीबीआयची भीती दाखवून तुम्हाला तुरुंगात खडी फोडायला पाठवेल म्हणून सांगायचं आणि त्यांना शरण यायला लावायचं. आणि यातून शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. कारण त्यांना माहिती होतं की दोन हजार एकोणीसमध्ये जी महाविकास आघाडी मी तयार केली होती, जे सरकार होतं उद्धव ठाकरे यांचं, ते सरकार जर राहिलं असतं तर लोकसभेला महायुतीची एकही जागा आली नसती. कारण आपण पोटनिवडणुका पाहिल्या, कसब्याची पाहिली, अंधेरीची पाहिली, कोल्हापूरची पाहिली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आम्ही कधी जिंकलो नव्हतो, त्या आम्ही तिघांनी मिळून जिंकल्या. म्हणून हा प्रकार झाला. पण यामध्ये माझा स्पष्ट आरोप आहे की जे काही महाराष्ट्रात घडलं, शिवसेनेची फूट असेल, राष्ट्रवादीची फूट असेल, ते मोदींच्या स्वतःच्या मान्यतेनुसार, अप्रुव्हलनी, त्यांच्या माहिती, त्यांच्या परवानगीने सगळं घडलेलं आहे. ते अचानक नकळत खाली घडलेलं नाही. या निर्णयाला राजाश्रय मोदींचा होता. म्हणूनच गुजरातमधलं बीजेपी सरकार, आसाममधलं बीजेपी सरकार, गोव्यातलं बीजेपी सरकार या सगळ्या फुटीर आमदारांच्या भिंतीला होतं. आमचं सरकार पाडलं, तुमचं सरकार स्थापन केलं, एकनाथ शिंदेना दिलं. तुम्हाला वाटतंय की आता इतके आमदार आमच्याकडे गेले, तितके खासदार आमच्याकडे आले. ही महाराष्ट्राची प्रकृती नाही आहे. फितुरी, गद्दारी, विश्वासघात, पाठीत सुरा खुपसणं महाराष्ट्राचा जल्लेला माल. म्हणून जरी आमदार खासदार गेले असले तर त्या आमदार खासदारांना निवडून देणारे मतदार तुमच्यावर गेलेत हा तुमचा जर भ्रम असेल तर तो निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल चित्र दिसेल. म्हणून या सगळ्या गद्दार आमदार खासदारांना महाराष्ट्रातली जनता पाडल्याशिवाय राहणार नाही. आज उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, त्यांना प्रचंड मोठी सहानुभूती आहे. काँग्रेसलाही फोडायचा प्रयत्न केला, पण एक दोन माणसं ईडी सीबीआयमध्ये अडकली होती, त्यांना काही पद पाहिजे होतं, ते काही दोन तीन माणसं गेली. पण आमचा पक्ष फुटलेला नाही.
म्हणून या निवडणुकीमध्ये साताऱ्याची निवडणूक तर आम्ही प्रचंड बहुमताने जिंकणार आहे, पण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत झालेलं मतदान, उद्या सात तारखेला होणार मतदान, तेरा वीसला होणार मतदान, धक्कादायक निकाल तुमच्या करता असतील आणि विरोधकांच्या करता असतील. महाविकास आघाडीचा प्रचंड मोठा विजय होतोय, कारण मोदी विरोधी एक लाट आहे, ती लाट आता उघड व्हायला लागलेली आहे. म्हणूनच मोदी बावचळल्यासारखे करतायत. तर कोणी चारसो पार बोलत नाहीत, तीनशे सत्तर पार बोलत नाहीत. तीनशे सत्तर बोलल्यामुळं अंगलट आले, पण काही खासदार बोलले की आम्ही संविधान बदलणार नाही. त्यामुळं संविधान वाचवण्याकरता सगळी बहुजन समाज असेल, ओबीसी असतील, आंबेडकरी जनता असेल, आदिवासी असतील, सगळे या संविधानाचा बचाव करण्याकरता एकत्र झाले.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ INDIA TV सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.